नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण कांदा विकावा की मग थांबावा, कशात होणार आपला या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? 1 सप्टेंबर नंतर आपण कांदा विकल्याने की मग 1 सप्टेंबर नंतर कांदा न विकता या ठिकाणी थांबल्याने? जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्याला सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटतं आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी या ठिकाणी थंबनेलमध्ये जे पाहिलं, टायटलमध्ये जे वाचलं, हाच प्रश्न सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सध्या उत्पन्न झालाय की 1 सप्टेंबर नंतर अखेर काय करावं? 1 सप्टेंबर नंतर आपण कांदा विकल्यानं आपला फायदा होणार की मग 1 सप्टेंबर नंतर कांदा न विकता आणखीन थोडं थांबल्यानं फायदा होणार? या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी काय आहे, त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी व पुरवठ्याची एकंदर स्थिती काय, आणि 1 सप्टेंबर नंतर कोणत्या घडामोडींचा परिणाम देशातील बाजारात कांद्याच्या दरावरती होऊ शकतो, आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इथून पुढे कांद्याच्या बाजारभावाचं नक्की भविष्य कसे. जर या सर्व प्रश्नांची आपण अचूक उत्तरे जाणून घेतली तर मग आपल्या लक्षात येईल की 1 सप्टेंबर नंतर लगेचच आपण कांदा विकायला पाहिजे का मग 1 सप्टेंबर नंतर कांदा लगेचच न विकता थांबल्यानं आपला फायदा होणार. चला समजून घेऊया. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी सुधारून 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचली होती. पण मध्यंतरी कांद्याची मागणी ही मागच्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी वाढली, त्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव 100 ते 200 रुपयांनी पुन्हा घसरला. कांद्याचा जो बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांना जो आहे तो 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे.
कांद्याच्या भविष्याचा विचार केला तर बांगलादेशची वाढती कांदा खरेदी, खरीप कांद्याचं झालेलं खूप मोठ्या प्रमाणातचं नुकसान, श्रावण महिना संपल्यामुळे कांद्याची वाढत जाणारी मागणी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की उन्हाळी कांद्याचा संपत असलेला शिल्लक साठा किंवा स्टॉक. एकंदर सिच्युएशन काय दाखवते किंवा मागणी आणि पुरवठ्यात आता गॅप निर्माण होत आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळं आपल्याला 1 सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव सुधारताना दिसणार आहे. पण खऱ्या अर्थानं सप्टेंबर, ऑक्टोबर व नोव्हेंबर या तिन्ही महिन्यात कांद्याचे बाजारभाव तेजीत राहतील असं कांदा तज्ज्ञांचं मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर ठोकताळा एक मानून आपण सुरुवात करायला पाहिजे. समजा 1 सप्टेंबर नंतर काही जणांना वाटते की 2000च्या भावावर आपण कांदा विक्री सुरू करावी, तसं आपण एक निश्चित धोरण ठरवा. 2000, 2100, 2200 असा कोणताही एक भाव पकडा, त्या ठिकाणी 25% कांदा विक्री करा आणि त्याच्यानंतर प्रत्येक तेजीवरती 25-25% कांदा हा तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने विक्रीस काढा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. म्हणजे 1 सप्टेंबर नंतर 100% कांदा विक्री सुरू करणं अथवा न करणं सर्वस्वी अवलंबून आहे बाजारभावावरती. पण मला 4000चा दर मिळेल, मी तेव्हा कांदा विक्री करेल असं न या ठिकाणी ठरवता आपण जर 2000, 2100, 2200च्या आसपास भाव गेला, जो की जाणार 1 सप्टेंबर, तिथून टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर मला वाटतं आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यामध्ये मग देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना आवडली असणार, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब राहिला असेल आपलं जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.